नमस्कार फ्रेंड, माझं नाव आहे करिश्मा आणि माझ्या चॅनलचं नाव आहे आगरी तडका. आज म्हटलं संकष्टी आहे तर काहीतरी स्पेशल बनवूया म्हणून मी आज विचार केला मटर पनीरची भाजी बनवू. तर म्हटलं ती भाजी आपण जरा माझ्या प्रेक्षकांना पण दाखवूया मी माझ्या स्टाईलमध्ये कशी बनवते. तर चला आपण त्याच्या कृतीला आता सुरुवात करूया. तर आपण कृतीला सुरुवात करूया आता. तर हे मी आता 2 कांदे कापून घेतलेत, 2 टमॅटो कापून घेतलेत, ह्यात 4 मिरच्या आहेत लाल, त्या भिजत ठेवल्यात आणि त्याच्यामध्ये बदाम आहेत ते भिजत ठेवलेले आहेत. हे लसूण अद्रक अर्धा अद्रक घेतलेले आहेत, त्या 4-5 लसणाच्या कळ्या घेतल्यात आणि हे कोथिंबीरची देठ आहेत ती. तर हे सगळं मी इंग्रेडियंट्स आणि हा मी मसाला घेतलेला आहे शाही पनीर मसाला, तो मी नंतर फोडणीला मारणार आहे, त्या टायमिंगला यूज करणार आहे तो. तर सर्वप्रथम तर आपल्याला पहिलं हे कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे सगळं मी तेलावरती परतून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण मग फोडणी मारूया, ठीक आहे. तर इथे मी आता 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि ते चांगलं गरम झाल्यावरती आपण त्याच्यामध्ये मी हे पहिले पनीर आहेत ना ते चांगले भाजून घेणार आहेत थोडे. चांगले लाल होईपर्यंत परतायचं त्यांना. तेल तापलेला ना, पलटत राहायचं मध्ये मध्ये. किती लाल करते ते पण तुम्हाला दाखवते. तर चारी बाजूनी चांगले भाजून घेऊया. 2 मिनिटं थांबूया अजून थोडं.
इथे आपला आता पनीर भाजून झालेला आहे चांगला, खरपूस मस्त लाल झाला बघा. तर मी आता काढून घेते डिशमध्ये. आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला आता कांदा टमॅटो चांगला भाजून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता ह्याच्यामध्येच मी टाकते. कमी गॅस ठेवले मी, जास्त फास्ट नाही ठेवले गॅस, कमी ठेवले गॅस. कांदा त्याच तेलात टाकायचं सगळं आपल्याला, चांगलं भाजून घ्यायचं मस्तपैकी, म्हणजे आपल्या मटर पनीरच्या भाजीला चांगली टेस्ट येणार. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये जे बाकीचं पण मी अद्रक, लसूण, कोथिंबीरची पात हे सगळं टाकणार आहे मी त्याच्यात. टॅमॅटो सगळं चांगलं भाजून घेऊया आपण आधी, चांगलं लाल होईपर्यंत भाजायचं. आता दाखवते मी. तोच तेल वापरायचं, तेल वाया नाही घालवायचा आहे, त्या तेलातच यूज करायचं आपल्याला. थोडी फास्ट गॅस करते मी, मस्तपैकी लाल होऊन द्यायचं. जे आपण मगाशी कांदे टमाटर सगळं भाजून घेतलेलं ते, आणि त्याच्यामध्ये आता मिरच्या आणि बदाम, सॉरी काजू आणि प्लस कोथिंबीर थोडीशी टाकायची, त्याच्याने अजून चांगली टेस्ट येते. तर आपण आता याचं पहिलं पहिलं वाटण करून घेऊया. तर इकडे आता आपला मसाला भाजून झालेला आहे चांगला. त्याच्यामध्ये आता आपण आपले घरातले मसाले टाकू. अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच तिखट, अर्धा चम्मच गरम मसाला आणि हा शाही पनीर मसाला सगळा टाकायचा आपल्याला. त्याच्यानेच पूर्ण भाजीला आपल्या टेस्ट येणार आहे. ठीक आहे, दुसरा आपल्याला कोणता मसाला यूज करायचा नाही. ठीक आहे, ह्यालाच मसाल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेऊया.
साईडने पूर्ण तेल सुटलं पाहिजे. तुम्हाला मी दाखवते कसं तेल सुटेल ते. आता आपला मस्त चांगला व्यवस्थित शिजलेला आहे पूर्णपणे. त्याच्यामध्ये आपण आता ही सगळी मटर टाकायची. ठीक आहे, गॅस थोडं कमीच करूया. पनीर आपण लास्टला टाकायचं. पहिले भाजी थोडी एक 5 मिनटं शिजवून द्यायची चांगली. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आपण पनीर टाकायचं लास्टला. सो इकडे आपली आता भाजी चांगली शिजलेली आहे, मटर पण चांगले शिजलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकूया आणि ही वरती कोथिंबीर टाकायची. तर हे सगळं एक 2-3 मिनटं शिजवायचं आहे बस, कारण ऑलरेडी आपण पनीर चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया आता लास्टला. एक 5 एक मिनटं चांगलं शिजू दे. मग आपली इथे मटर पनीरची भाजी रेडी. सो इथे आपली मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही कृती करून बघा आणि आवडली तर नक्कीच मला सांगा. आणि माझ्या प्लीज चॅनेलला सबस्क्राईबर, लाईक आणि शेअर जरूर करा. Thank you.